नमस्कार मंडळी, मी कोमल The Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत झटपट आणि सोप्या पद्धतीने रवा आप्पे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एका बाउलमध्ये 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकलेलं आहे आणि इथे मी पहिले 1 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घेते. अजून पाणी लागणार आहे पहा, अजून 1 वाटी मी पाणी ॲड केलेलं आहे पहा. आणि हे सगळं बॅटर मिक्स करून घेते. आता रवा चांगला भिजेल एवढं पाणी टाकायचं. जाड रवा असेल तर जास्त पाणी लागतं. हे असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे मी आणि हे बॅटर मी अर्धा तास भिजत ठेवणार आहे. झाकून ठेवते आता. आता आपण त्यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या टाकू शकतो. मी इथे एक कांदा, एक टोमॅटो, एक शिमला मिरची आणि एक गाजर घेतलेलं आहे. ते असं बारीक कट करून घेतलं. टोमॅटो, गाजर, शिमला मिरची आणि कांदा, हिरवी मिरची, आपल्याला ज्या आवडतात त्या भाज्या आपण यामध्ये टाकू शकतो. वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकली आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि आपण याला मोहरीची फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर 1 चमचा तेल गरम करत ठेवले, त्यामध्ये मोहरी टाकली आहे, जिरं पण टाकू शकता आणि ती फोडणी या सर्व मिश्रणावर ओतायची आणि पुन्हा एकसारखं मिक्स करून घ्यायचं. यामुळे एकदम क्रिस्पी होतात आप्पे. आता आपण आप्प्यासाठी चटणी तयार करूया. त्यासाठी मी हे ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि फुटाणे असतात ना ते मी साल काढून घेतले, 2 चमचे फुटाणे घेतले, 3 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि एक हिरवी मिरची टाकली त्यामध्ये आणि कोथिंबीर आपल्या आवडीनुसार आणि 7 ते 8 मी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि अर्धा चमचा साखर टाकायची, मीठ चवीपुरतं टाकायचं आणि अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. ही चटणी आपली तयार आहे. आता आपण चटणीला तडका देऊया, म्हणजे फोडणी देऊया. 1 चमचा मी गरम करत ठेवलेलं तेल, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी तडतडली चांगली की त्यामध्ये जिरं टाकलं आणि ती फोडणी या चटणीवर अशी ओतली. आपली चटणी रेडी आहे. आता आपण आप्पे बनवूया. त्यासाठी मी आप्पे पात्र गॅसवर गरम करत ठेवलेलं, त्यामध्ये असं थोडं थोडं तेल टाकायचं आणि त्या आप्पे पात्राला सगळं ग्रीस करून घ्यायचं असं तेलाने, म्हणजे आप्पे चिकटत नाहीत.
ही एकदम सोपी आणि झटपट अशी नाश्त्याची रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की करून पहा. हे पहा, आता आपण जे मिश्रण तयार केलेलं ते आप्पे पात्रात टाकून घेतले पहा. हे सगळं असं मिश्रण टाकून घेतलं की त्यावरती असं झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढायची, म्हणजे आप्पे चांगले शिजतात. आता 5 मिनिटानंतर हे पहा आप्पे किती चांगले फुललेले आहेत पहा. आणि आपण आता उलटवूया. दोन्ही बाजूने असे आप्पे खमंग भाजून घ्यायचे. हे पहा, एका बाजूने चांगले असे लालसर भाजलेले आहेत पहा. असे दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आणि त्यानंतर आपले आप्पे खायला तयार आहेत. एकदम क्रिस्पी आणि आतून मऊ असे हे आप्पे तयार होतात. तुम्ही लहान मुलांना टिफिनसाठी किंवा मोठ्यांनासुद्धा नाश्त्यासाठी एकदम मस्त अशी रेसिपी आहे. एकदम क्रिस्पी होतात आणि असे लालसर भाजून घ्यायचे दोन्ही बाजूनी आणि तयार आहेत आपले रवा आप्पे. एकदम पौष्टिक असा नाश्ता आहे. यामध्ये सर्व भाज्या पण आहेत, त्यामुळे लहान मुलांनाही चांगला आहे हा नाश्ता. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी झाली रेसिपी ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.